कलर्स मराठीवरील इंद्रायणी मालिकेत स्वातंत्र्य दिन हा जल्लोषात साजरा केला जाणार आहे. प्रेक्षकांची लाडकी इंदू भारत मातेच्या माध्यमातून आपल्या देशावरील प्रेम व्यक्त करताना दिसणार आहे. स्वातंत्र्य दिनी तिने दिलेले दमदार भाषण प्रेक्षकांच्या कायम लक्षात राहील. तुमच्या शाळेत ज्या पद्धतीने स्वातंत्र्य दिन साजरा केला जायचा त्याचप्रमाणे इंदूच्या शाळेतही जल्लोषात स्वातंत्र्य दिन साजरा केला जाणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांना त्यांच्या शाळेतील दिवस हे नक्कीच आठवतील. हा विशेष भाग पंधरा ऑगस्टला प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. इंद्रायणी मालिकेच्या स्वातंत्र्य दिन विशेष भागात इंदूच्या शाळेत झेंडावंदन असतं. त्या झेंडावंदनानिमित्त इंदू, अधू आणि गोपाळ यांनी एक नाटक बसवलं असतं. या नाटकात इंद्रायणी भारतमाता बनते. भारतमाताच्या दृष्टिकोनातून इंदू एक छोटं भाषण देखील देते. त्यानंतर सर्वत्र तिच्या नावाचा जय जयकार सुरू होतो. नाटकात इंदू भारतमाता झाली असून गोपाळ गांधीजी झाला आहे, तर अधू भगतसिंग झाला आहे. स्वातंत्र्य दिनाबद्दल बोलताना इंद्रायणी म्हणाली, आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यातून मुक्त झाला तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. म्हणून हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत असतो. यंदाच्या स्वातंत्र्य दिनी आम्ही इंद्रायणी मालिकेत एक छोटं नाटक बसवलं आहे. त्या नाटकात मी भारत मातेची भूमिका साकारली आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त असं वेगळं नाटक करताना खूप आनंद होत आहे, असं इंदू हिने सांगितलं. तर तुम्हाला इंद्रायणी ही मालिका आवडते का? छोट्या इंदूची भूमिका तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.